Hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज मी परत ऑनलाईन स्टुडंटचं मटेरियल पाठवतीये आणि पाठवण्याच्या आधी प्रत्येक स्टुडंटचं क्रॉस चेक करते की त्यांचा कोणता क्लास आहे, कारण की यामध्ये पण क्लासमध्ये आपला डिफरन्स आहे. मास्टर क्लास, बेसिक वगैरे ह्या गोष्टी येतात. सो मग त्यासाठी मी चेक करते सर्वात आधी. आणि ॲक्च्युली आज ह्या आठवड्यात मी एवढी बिझी होते, ऑनलाईन क्लास, ऑफलाईन बॅचमध्ये, प्लस ऑर्डर्स होत्या. ऑर्डर्स बनवायला तर थोडा कमी वेळ भेटला मला, पण एवढी बिझी होते. सकाळी सकाळी जे सुरुवात केली ती डायरेक्ट साडे अकरा बारापर्यंतच मी फ्री व्हायचे. तर एवढं शेड्यूल बिझी होतं आठ दिवस. त्याच्यामुळे आपले व्हिडिओ पण खूप असे late वगैरे आले, म्हणजे दोन दिवसाआड वगैरे असे आले. तर हेच कारण होतं, क्लासेसमुळे थोडी बिझी होते, बाकी दुसरं काही नाही. आता ह्या स्टुडंटचं पण मटेरियल पाठवायचंय आणि स्टुडंटचं मटेरियल म्हणजे आपल्या स्टुडंट फक्त महाराष्ट्रातल्या नाही आहेत, तर आउट ऑफ महाराष्ट्र पण आहे आणि आपली संस्कृती महाराष्ट्राच्या बाहेर हे होतीये. तर ह्याचं खरंच छान वाटतंय. त्यांना पण महाराष्ट्रीयन ज्वेलरी शिकायची आवड आहे किंवा जे ज्वेलरी बिझनेस करतायत त्यांना नवीन नवीन गोष्टी शिकण्यात इंटरेस्ट आहे आणि त्याही स्टुडंट आपल्याकडे क्लास करतायत. सो ह्या गोष्टी खरंच खूप छान आहे. आणि खूप जणांचं असंही होतं, खूप जणांचा मला कॉल येतो की मॅम क्लास केलाय आधी पण काही बेसिक गोष्टी माहिती नाहीये किंवा फिनिशिंग येण्यासाठी का कोणत्या गोष्टी इम्पॉर्टंट आहे ते माहिती नाहीये किंवा होत नाहीये व्यवस्थित. तर मी एकच सांगेल, क्लास करताना विचार करून करा, कारण की आपण पैसे देतो, सो त्या पैशाच्या बदल्यात आपल्याला तेवढं नॉलेज पण आलं पाहिजे. सगळेच तेवढं डीपली नॉलेज देतात असं नाही. तर आता मला माहित नाही कोण कसं शिकवतं, बट मी फक्त माझ्याबद्दल बोलेल. आपल्या या क्लासमध्ये मी मटेरियल नॉलेजपासून बेसिक गोष्टींवरती जास्त भर देते. जेव्हा तुमच्या बेसिक गोष्टी क्लिअर असतात तेव्हा तुम्हाला बाकीच्या गोष्टी इझिली हे होऊ शकतात. आता दोन हे आहेत आपले क्लासेस, एक बेसिक, त्याच्यामध्ये जो सिलेबस आहे तो तुम्ही इन्क्वायरी वगैरे करू शकता, तर त्याची पाच हजार रुपये फी आहे विथ मटेरियल. दुसरा जो आहे तो साडेसहा हजाराचा आहे, तर त्याच्यात पण इन्क्लुडेड मटेरियल आहे. सो त्याची पण तुम्ही इन्क्वायरी करू शकता. त्याच्यामध्ये चोकर, बँगल्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी कव्हर केल्या जातात. ओके, आणि आणि दुसरा जो आहे पाच हजाराचा, त्याच्यामध्ये पण मंगळसूत्र, पेंडंट, इयरिंग, जोडवी, खोपा, एअरकफ ह्या इन्क्लुडेड राहतात. तर डिफरन्स आहे दोन्ही क्लासमध्ये, सो तुम्ही एन्क्वायरी करू शकता.
ठीक आहे. आणि प्रत्येक मटेरियल आपण प्रत्येक मटेरियल प्रोव्हाइड करतो. आता खूप जणांना असा प्रश्न पडेल की ह्या छोट्याशा बॉक्समध्ये मटेरियल वगैरे पुरतं का? तर पुरतं, सगळं व्यवस्थित पुरून उरतंही, <laughs> त्याच्यामुळे डोंट वरी. आणि सगळ्या गोष्टी ऑलमोस्ट प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करते. आता आपला मराठी सण म्हणजे नवीन वर्षाचा पहिला सण येतोय, तोही गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याची तुम्ही तयारी छान अशी करू शकता. चला आता मी पटपट मटेरियल पॅक करते. ऍक्च्युली आज पण माझ्या मागे खूप गडबड आहे. गडबड यासाठी आहे की गावाला जायचं होतं, कारण की आमच्या घराची पूजा आहे. सो मग ते फंक्शन आहे. हा, पण सगळे कॉल वगैरे करू शकता किंवा आपला ऑनलाईन बॅचेस पण चालू आहेत. सो असं नाहीये की मी गावाला जाणार आहे तर मग तुम्ही कॉल वगैरे नाही करणार वगैरे, असं नाहीये काय. ठीक आहे, मी कॉल सगळ्यांचे रिसीव्ह करेल. आणि त्यामुळे सगळी गडबड आहे, कारण की हे मला लवकर डिस्पॅच करून माझा प्रोग्राम झाल्यानंतर मी क्लासेसला लगेच सुरुवात करणार आहे, कारण की लगेच नेक्स्ट बॅच पण आहे आणि ऑफलाईनसाठी पण इन्क्वायरी येत आहेत. सो मग ते थोडंसं मॅनेजमेंट करावं लागतं, ऑफलाईन बॅच आणि ऑनलाईन, आणि प्रत्येकाचे शेड्यूल चेंज असतात, तर त्यानुसार पण ऍडजस्ट करावं लागतं. कुणाला दिवसभर टाइम नसतो मग संध्याकाळी ऍडजस्ट करावं लागतं, कुणाला संध्याकाळी टाइम नसतो त्यांना दिवसभर ऍडजस्ट करावं लागतं. आणि त्यात कुणाचे लहान मुलं, छोटे मुलं किंवा बाकी काही प्रॉब्लेम्स असतात. सो मग त्या गोष्टी तर येतातच त्याच्यात. तर अजून तुम्हाला काय इन्क्वायरी हवी असेल तर मला तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. आपला नंबर nine sorry seven nine seven two five seven eight zero six three असा आपला नंबर आहे. सो पटकन मी पॅक करते. आणि <laughs> मी कोणतीही पिशवी यूज केली तर असं नका विचारू मी इकडची तिकडची आहे. मी पुण्याची आहे, पुणेकर आहे आणि पुण्याची आहे. सो बॅग कुठल्या पण असतात, आपण कुठे शॉपिंग वगैरे करतो तर तिकडच्या येतात. तर मग सगळ्यांच्या कमेंट्स अशा असतात मला, किंवा कॉल केल्यावरती पण विचारतात, ताई तू इकडची आहे, ताई तू तिकडची आहे. नाही, मी पुण्याचीच आहे. माझं सासर माहेर दोन्ही पण पुणेच आहे. तर चलो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आपलं ट्रस्टेड पेज आहे, सो त्याच्यामुळे डोंट वरी. चलो, बाय बाय, स्टे ट्यून.